12वीच्या दुसऱ्या पेपरला कॉपी बहादरांचा सुळसुळाट, परभणी शिक्षणाधिकाऱ्याची 11 जणांवर कारवाई. परभणी राज्यातील 12वी बोर्ड परीक्षेला काल दिनांक 11 फेब्रुवारीपासून सुरुवात झाली आहे. दरम्यान परीक्षेच्या पहिल्याच दिवशी इंग्रजीच्या पेपरला राज्यात अनेक परीक्षा केंद्रांवर कॉपीची प्रकरणे उघडकीस आलेली आहेत. या प्रकरणी भरारी पथकाने नोंद घेत संबंधितांवर कारवाईचे निर्देश दिलेले आहेत. राज्य सरकारकडून यंदा 12वी बोर्डाची परीक्षा कॉपीमुक्त परीक्षा राबवण्यासाठीचे अभियान जोमाने चालवले जात आहे आणि यासाठी विशेष प्रयत्न केले जात असून मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात कठोर अंमलबजावणी करण्याचे आदेश दिले आहेत. अशातच आज 12 फेब्रुवारी हिंदीच्या पेपरला कॉपी झाल्याचं पाहायला मिळतंय. परभणीच्या झरी येथील महात्मा गांधी कनिष्ठ महाविद्यालयाच्या सेंटरवर 11 कॉपी बहादरांना शिक्षणाधिकारी संजय ससाने यांनी पकडलं आहे. दरम्यान या कॉपी करणाऱ्यांवर कारवाई सुरूच असून सेंटरवर संबर येथील महाविद्यालयाच्या 108 विद्यार्थ्यांनी थेट पेपरला दांडी मारल्याचा प्रकार समोर आला आहे. Bureau report, SBN Marathi, Parbhani.